सर्वेच्या क्वेश्चनरबद्दल तुम्ही जी सुरुवातीला माहिती सांगितली त्याचं थोडंसं अजून डिटेलिंग मी थोडंसं या माझ्या उत्तरात सुरुवात करताना करतो. महाराष्ट्र हे देशातलं सर्वाधिक अर्बन शहरीकरण झालेलं राज्य आहे. त्यामुळे आम्ही छप्पन्न टक्के एकूण सॅम्पलपैकी आम्ही शहरी भागात सर्वेक्षण केलं, चव्वेचाळीस टक्के ग्रामीण भागात केलं.
हं.
हा पहिला मुद्दा. त्यानंतर जे सहा रिजन आपण केले होते त्याच्यामध्ये एम एम आर डी आहे, मेट्रोपॉलिटन, मुंबई मेट्रोपॉलिटन, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र म्हणजे खानदेश आणि कोकण अशा विभागात आपण त्याचं सॅम्पलिंग केलं.
हां.
त्यामुळे पंधरा टक्के सॅम्पलिंग आपलं मुंबई एम एम आर रिजनमधलं आहे, वीस टक्के पश्चिम महाराष्ट्रातलं आहे, मराठवाड्यातलं वीस टक्के आहे, विदर्भातलं पंचवीस टक्के आहे, नॉर्थ उत्तर महाराष्ट्र दहा टक्के आणि कर्ना कोकण दहा टक्के असं आपण शंभर टक्क्याचं डिव्हिजन करू शकतो.
हं. हं.
याच्यामध्ये आपण एकूण सत्तावीस शहरं आणि पंचवीस ग्रामीण तालुके जे मोठे आहेत, त्यामुळे सर्वंकष सर्वे जे आपण म्हणतो की पूर्ण महाराष्ट्र आपण याच्यात कव्हर केला आहे, म्हणजे एका रिजनमध्ये न करता रिजन पण आणि त्यातली शहरं आणि प्रमुख तालुकेसुद्धा, त्यामुळे अर्बन आणि ग्रामीणचं याच्यात चांगलं प्रेझेंटेशन आहे.
हां.
आणि डेटा कलेक्शन आपण एक तर ऑथेंटिक असतं की आपण त्याचे जी पी एस प्रत्येक सर्वेक्षणामध्ये जो कोणी सहभागी झाला आहे त्याचा आपण जी पी एस मॅपिंग केलेलं आहे, त्याच्याकडे त्याचे डिटेल्स आहेत.
हं.
त्यामुळे आणि शंभरहून अधिक जणांची टीम याच्यात इन्व्हॉल्ड होती, तुम्ही कालावधी ऑलरेडी सांगितलेलाच आहे. आणि माझं असं ठाम मत आहे की हे सर्वेक्षण हे ग्राउंडवर जाऊन सर्व कश कसं राहील याचा आम्ही खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन सर्वेमध्ये आपल्याला नक्कीच दिसतंय.
हां. Prasad Lad आपल्या सोबत आहेत. प्रसादजी, खरं तर तुम्हाला बाहेरून सर्वे करायची आवश्यकता कधी भासत नाही, कारण तुमच्या अंतर्गत सुद्धा सर्वे असतात आणि सातत्यानं तुम्ही चेक करत असता लोक काय आपल्या सरकारबद्दल विचार करतात. पण हा दुसऱ्यानं केलेला जो सर्वे आहे तो तुम्हाला पचनी पडतोय का, तुम्हाला मान्य होतोय का, की याच्यापेक्षा बेटर परिस्थिती आहे, लोक याच्यापेक्षा जास्त खुश आहेत असं वाटतंय?
नाही विलास, सर्वे करत असताना जसं आता पवारसाहेबांनी सांगितलं की त्यांनी जिओ टॅगिंग करून सर्वे केला.
हम्म
प्रत्येक माणसाचे मतांमध्ये भिन्नता असू शकते, परंतु पूर्ण सर्वे कार्डमध्ये जर आपण पाहिलं तर पाचही जे रिपोर्ट होते आणि जो स सर्वकष रिपोर्ट त्याच्यामधनं जो आपण साधू शकतो, यामध्ये एकंदरीत माननीय मुख्यमंत्र्यांचा कार्यकाळ मुख्यमंत्री म्हणून एक वर्षाचा, सरकारचा कार्यकाळ सरकार म्हणून एक वर्षाचा, हा अतिशय उत्तम प्रकारे लोकांनी तो मांडला आणि लोकांनी तो मान्य केला आहे.
हम्म हां
मला वाटतं की कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त लोकांमध्ये देवेंद्र फडणवीसांचा प्रभाव आहे, कारण शहरी भागात जसं पवार सरांनी सांगितलं की शहरी भागात तर खूपच जास्त प्रभाव आहे, कारण इन्फ्रास्ट्रक्चर खूप वाढलं आहे.
हम्म हां
परंतु मला एक गोष्टीचा फार आनंद वाटतो माननीय देवेंद्रजींबद्दल बोलत असताना, देवेंद्रजी हे स्वतः शहरी भागातून आले, ते महापौर नागपूरचे होते, मुख्यमंत्री राहिले, परंतु त्यांना ग्रामीण भागाची देखील जाण आहे.
हां हम्म
त्यांना ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न माहिती आहेत, त्यांना ग्रामीण भागांच्या रस्त्याचे प्रश्न माहिती आहेत, पाण्याचे प्रश्न माहिती आहेत. त्यामुळे अनेक असे उपक्रम त्यांनी बॅलन्स करत असताना शहर आणि ग्रामीण हा कधीच मतभिन्नता पाहिली नाही.
हां
त्यांचं जे स्वप्न होतं की महाराष्ट्र हा दोन्ही आघाडीवर पुढे गेला पाहिजे आणि बळीराजा जिवंत राहिला तर महाराष्ट्र मोठा होईल, देश मोठा होईल, ही त्यांची भावना सातत्याने तत्पर राहिली.
त्याचबरोबर बळीराजा किंवा शेतकऱ्या ग्रामीण भागातला माणूस शहराकडे आला तर त्याचाही त्या त्या निमित्ताने फायदा झाला पाहिजे, म्हणून शहराचा विकास त्यांनी केला. आपण मुंबईमध्ये न भूतो न भविष्यतो अशी मुंबई आता पाहतोय.
हम्म.
मला वाटतं की येणाऱ्या अजून तीन ते चार वर्षात मुंबई जी आपण ट्रान्सफॉर्म मुंबई बघायला मिळेल.
बर.
म्हणजे पूर्वी आम्ही दोन हजार अकरा बारा तेरामध्ये ज्यावेळेला मी देखील म्हाडाचा अध्यक्ष होतो, राज्यमंत्री होतो, त्यावेळेला लोकं बोलायची की आम्ही मुंबईची शंघाई करू, पण आता शंघाईला बोलायला लागेल की आम्ही मुंबई मुंबईसारखी शंघाई करू, अशी परिस्थिती देवेंद्रजींनी उभी केली.
हम्म.
मग अटल सेतू असेल, आपला सीलिंक रोड असेल, आता टनलिंगचे रोड येत आहेत आणि तो रोड म्हणजे एकदा मी देवेंद्रजीबरोबर हेलिकॉप्टरमधनं जात असताना मला त्यांचे शब्द आठवत आहेत की त्यांनी सीलिंकवरनं मला जो रस्ता दाखवला ते म्हणाले पार वसई विरारपर्यंत हा सीलिंक जाईल, म्हणजे पंचेचाळीसाव्या मिनिटाला तुम्ही वसई विरारला पोचाल, जो वाढवण बंदराला कनेक्ट होईल.
हां. बर. हम्म.
तिथून त्यांनी अलिबागचा जो कॉरिडॉर येतोय तो अलिबाग कॉरिडॉर सांगितला की जिकडनं पस्तीस मिनिटात अलिबाग कॉरिडॉर होईल आणि अलिबाग कॉरिडॉरवरनं पुन्हा अटल सेतू पकडलं तर तुम्ही पुन्हा नरिमन पॉईंटला येता, म्हणजे सव्वा तासात तुम्ही मुंबईची प्रदक्षिणा पूर्ण करता, जी आज करायला पाच तास लागतात.
ठीक आहे, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की विकासाची कामं केलेली आहेत आणि त्यामुळे हे रिफ्लेक्शन तुम्हाला त्यामधून दिसतंय, नेतृत्वाचं रिफ्लेक्शन दिसतंय.
शतप्रतिशत.
पण विरोधकांना हे पटतंय का? आजगावकर आपल्या सोबत आहेत. मी राजकीय विश्लेषण त्याचं काय आहे ते सरांकडून जाणून घेईन, मंदार सरांकडून. पण जयंत आजगावकर आपल्या सोबत आहेत. जयंतराव, आता जे रिफ्लेक्शन या रिपोर्ट कार्डमध्ये दिसतंय हे रिफ्लेक्शन त्यांच्या कर्तृत्वाचं यश आहे की तुम्ही कमी पडलायत सरकारला एक्सपोज करण्यामध्ये असं म्हणायचं?
बोला, नमस्ते. नाही, याच्यामध्ये बघितलं तर जे रिपोर्ट कार्ड आहे या रिपोर्ट कार्डमध्ये ज्या बाबी दिल्या या अनुषंगानं जर पूर्ण जर सर्वे झाला तर असं लक्षात येईल की लोकां बरे या सरकारवर नाराजच आहेत, कारण बरेचसे प्रश्न हे प्रलंबित आहेत.
हम्म. बर.
मग ते शेतकरी वर्ग असेल, शिक्षण व्यवस्था असेल, या सगळ्या घटकांना जर त्या ठिकाणी जर तुम्ही काउंट केलं तर त्या ठिकाणी हे लोक आपली नाराजी नक्की व्यक्त करतील, कारण बऱ्यापैकी या लोकांचे प्रश्न जे आहेत हे सुटलेले नाहीत.
हम्म.
त्यामुळं हे हा जो रिपोर्ट कार्ड आहे हा मला वाटते लोकांना पचनी न पडणारा असे रिपोर्ट कार्ड आहे असे या निमित्तानं सांगावंसं वाटतंय.
बर.
कारण प्रगती जी आहे ती राज्याची प्रगती ज्या गतीने व्हायला पाहिजे त्या गतीने झालेली दिसत नाही.
हम्म.
त्या ठिकाणी बऱ्याचशा बाबी अजून अपुरी आहेत.
कुठल्या क्षेत्रात विशेषतः तुम्हाला असं वाटतंय?
आणि ह्या सगळ्या आता शेतकरी जर घेतले तर त्यांचा कर्जमाफीचा विषय असेल, पूर परिस्थिती आल्यानंतर त्या ठिकाणचा सर्वे करण्याच्या बाबी असतील, शिक्षण व्यवस्थेमध्ये बघितलं तर त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्थेमध्ये भरती प्रक्रिया असेल किंवा इतर बाबी जे अन्यायकारक बाबी शिक्षकांच्यावरती लादल्या जातात या बाबी असेल, आणि यासाठी खऱ्या अर्थानं हा वर्ग रस्त्यावरती उतरतोय हे दुर्दैवानं आज त्या निदर्शनाला आपल्या येत आहे.